नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेले आहोत ते जेटीवर गाडी टाकण्यासाठी, चिंबोरे पकडण्यासाठी. आज आपण आलो तर रात्री आलेले आहोत. तर आज तुम्हाला शॉर्टकट व्हिडिओ दाखवते, पिसं बांधताना नाही किंवा गाडी टाकताना, डायरेक्ट चिंबोरे काढताना दाखवतो नदीतून. तर खाडीमध्ये आपण समुद्रात गाडी टाकून झालेले आहेत. आता गाडी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो चिंबोरे किती मिळतात ते. खूप रात्री आपण भरपूर दिवसांनी रात्री जेटीवर आलेलो. दिवसा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतात, दिवसाच्याच भेटतात सर्व, रात्रीचे मिळत नाही. पण आज तुम्हाला रात्रीची व्हिडिओ दाखवते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. अरे मित्रांनो, हा बघा मस्तच आलेला आहे बघा. ही बघा साई.
चिंबोर हा बघा चावलेला आहे त्याच्या.
मित्रांनो चावला इथं. असे चिंबोरे चावतात मित्रांनो. तुम्ही जर गाड्यांना कधी गेलेत तर एकदम व्यवस्थित पकडा चिंबोरे, कारण का चिंबोरे एकदम डेंजर असतात, कधीही चावू शकतात ते. आणि आजचा चिंबोरा मित्रांनो भरलेला आहे बघा, कडक आहे एकदम.
हो, रनिंग किती रे.
हे बघा मित्रांनो, दोन, हा बघा एक नंबर, एक नंबर साईज बघा काय कुर्ली आलेली आहे. हे बघा दोन आलेले आहेत ह्याच्यात पण. हा छोटा आहे पण आपल्याला मोठी घ्यायची आहे. हे बघा.
तू जवळ नको येऊ, मला व्हिडिओला.
बघा मित्रांनो, बघा काय साईज आलेली आहे. ही बघा कुर्ली, बघा मस्त आहे. आज चिंबोरे एकदम भारी भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. हा बघा मित्रांनो, मस्त आहे. आज काम फिट होणार आहे. तर बघा चिंबोर आले, बघा साईज बघा, मस्त चिंबोरे आहेत. मित्रांनो आलेले आहे चिंबोरा याच्यात छोटा, हा बघा.
व्हिडिओला शेवटपर्यंत राहा मित्रांनो, आज चिंबोरे भरपूरच मिळणार आहे, तुम्हाला दाखवतो. कोलबी आले, कोलंबी आहे बघा मित्रांनो, कोलंबी आलेली आहे बघा. गाड्यामध्ये कोलबी पोचा येतं, पोचा पोचा. हा बघा मित्रांनो, गाड्यामध्ये आलेला आहे कोलबी, छोटी कोलबी आहे. बघा मित्रांनो आलेला आहे. हा बघा कुर्ली आहे मला वाटतंय, मस्त साईज आहे. बघा मित्रांनो दोन आलेले आहेत, एक छोटा आहे आणि एक साधारण बरा आहे बघा. हा छोटा पण घ्यायचा नाही, आ चावतो बघा, तो चावतो बघा असा. छोटी चिंबोरे चावतात भरपूर, मोठा चिंबोरा तेवढा चावत नाही, पण बारीक चिंबोरे आहेत ना भरपूर चावतात. हा बघा याच्यात आहे.
पुढं.
हा बघा चिंबोरा, हा बघा आज आपल्याला मित्रांनो प्रत्येक गाड्यात चिंबोरा भेटलेला आहे आणि चिंबोरे बघा, पटापट चिंबोरे मिळतात.
काय बोलतोय बोलतोय या बोल ताशात बोलू तू काय हिथं काय ते घरी तर गेल्यावर मला बोलू नको करता दोघांना बोलू.
बघा मित्रांनो, बारीक आहे. हे बघा, कोलबी सुद्धा आलेली आहे. ही बघा कोलंबी आहे आणि हा बघा छोटा चिंबोरा आहे. बघा, एकदम छोटा आहे, आपल्याला घ्यायचा नाही. बघा, आपण सोडून द्यायचं त्याला. हे बघा मित्रांनो, दोन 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 चिंबोरी.
दोन दोन.
अरे वा, हे बघा, दोन दोन चिंबोरी आलेले आहेत. एक छोटा आहे, एक मोठा आहे. हा बघा, एक मोठा आहे, हा छोटा आहे. मित्रांनो, हा सोडायचा. छोटे घ्यायचे ना, ते आपल्याला परत मिळतीलच. नको. एखाद मोठा असला तर.
फोन आला तुला.
कुठं आलाय? एक डुक्याचा चिंबोरा आलाय.
तुला मिस कॉल.
एक डुका. हा बघा, एक डुक्याचा आहे, छोटा आहे पण मस्त आहे. हा बघा, एक नरम डुका. हा बघा मित्रांनो, हा बघा, आत्ताच डुका येत आहे त्याला. बघा, नरम एकदम दिसते तुम्हाला. बघा, एकदम नरम आहे. आपल्याला मित्रांनो चिंबोरा आलेला आहे, छोटा आहे, एकदम पण छोटा नाही, खायला घ्यायचा आपण.
शपथ, ही बघा मित्रांनो, एक नंबर कुर्ली बघा.
सावका सावका सावका.
अरे अरे, गेली गेली, हाय हाय हाय, गेली मित्रांनो कुर्ली, चांगली पडली पण आहे. शा. तर आता आपण पहिली पालवणी झालेली आहे, तर थोडा विश्रांती करू आपण, नाश्ता करून घेऊया. खूप भूक पण लागलेली आहे. बघा नाश्ता आणलेला आहे, वडापाव. हे बघा मित्रांनो, चटणी वगैरे आहे. दुसरा काय दाखवा मग या त्याच्यात.
समोसे आहेत.
हे बघा समोसे पण आणलेले आहेत, तुम्हाला दिसते, दाखवते बघा आता मग या. कारण का रात्र खूप झालं, भरपूर अंतर चालावं लागतं गाड्या पालवण्यासाठी. हे बघा समोसे, समोसे, वडापाव खाऊया. या मित्रांनो, तुम्ही पण खायला या नक्की. खूप भूक लागते रात्रीची वेळ असल्यामुळे. जवळजवळ आता मला किती वाजले, 9 वाजले असतील काय?
हा, वाजले असतील.
9 वाजले, मी 6 वाजता आलेलो आहोत. तर खूप भूक लागल्यामुळे आता नाश्ता करून घेतो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आणखीन आपले गाडे पालवायचे चिंबोरे भरपूरच मिळतील. तर चला नाश्ता करतो, तुम्ही पण करून घ्या. गाडी कुठे आहे? मित्रांनो हा बघा धांड्या, एक नंबर साईज बघा. बघा मित्रांनो कसला धांड्या, जुनाट आहे जुनाट. हा जवळजवळ अर्धा किलो तरी असणार सहज. हा बघा, बघा साईज बघा मित्रांनो, एकदम जुनाट आहे. हा बघा एकदम जुना आहे बघा, डोक्या बिक्या तुटलेला त्याचा बघा नांगा बघा कसली साईज आहे, मस्त साईज आहे.
विलास, विलासचा फोन आला रे.
हा बघा मित्रांनो आलेला आहे, एकदम छोटा आहे. हा बघा, जाऊ दे सोडून द्यायचं त्याला. असाल तो खूप दगड आहेत ना रे इथं. पोचा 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 मित्रांनो बघा कोलबी बघा, एकदम मस्त छोटी कोलबी आहे. जरा जरा जागा चेंज करते, नाही भेटतील त्याच्यात.
आयुष्यपती बघा मित्रांनो, बामणी बामणी आलेली आहे बघा, बामणी. हा बघा बघा मित्रांनो, चिंबोरा बघा. हा चिंबोरा वेगळा चिंबोरा आहे, हिरवा. मित्रांनो, हिरवा चिंबोरा बोलतात त्यातला आलेला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हा असा चिंबोरा कोचीत येतो मित्रांनो.
चिंबोरा ह्यातला लय महाग जातो.
हा हा विकायला पण भरपूर किंमत आहे या चिंबोऱ्याला. हा बघा मित्रांनो, हिरवा चिंबोरा बघा, अक्षर तुम्हाला दिसत आहे. डुके बघा याचे हिरवे आहेत आणि बघा टिपके टिपके आहेत त्याच्यावर. हे काही दिसत आहे डुक्यावर बघा, टिपके टिपके कशी दिसतात. हा एकदम वेगळा चिंबोरा आहे, याची किंमत भरपूर आहे.
नांगव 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 नांगव.
थोडं जागा चेंज करते ना.
बघा कसे पडतात.
अरे हे बारीक
खूप दगड आहेत, त्यामुळे चालताना जरासं हे वाटतंय.
बारक्या दगडांच्या पकडण्याचा. पण चिंबोरी तर मिळाली तर भरपूर आपल्याला. सावकाश सावकाश चिंबोरे पकडण्यासाठी सावकाश सावकाश जायला पाण्यात आणि पाण्यात चिंबोरा ह्याच्यात. हा खुबा आलेला आहे बघा मित्रांनो, खुबा गाड्यात खूप.
चांगल्या कडून.
बघा मित्रांनो, आलेली आहे ती कुर्ली, आलेली आहे, मगाशी गेलेली आलेली आहे. ही बघा ती कुर्ली मगाशी पडली होती मित्रांनो, पण तिला आता आपण सोडली नाही, आता ती आली. ही बघा, हीच ती होती कुर्ली. बघा मस्त एकदम मोठी साईज. ही बघा, हीच होती ती कुर्ली मगाशी पडली. लय लांब गेला गाड्या माझा. हा बघा मित्रांनो, आलेली आहे, एकदम कुर्ली आलेली आहे. हा बघा, हा पण दुसऱ्या जातीतला आहे बघा मित्रांनो. हिरवा चिंबोरा बोलतो त्यातला आहे हिरवा. हे बघा, दोन आलेले आहेत हिरवे. एक मगाशी एक आलाय मोठा आणि हा जरा छोटा आहे. हा बघा हिरवा आहे. हे बघा हिरवे टिपके दिसतात तुम्हाला.
विलासचा फोन आहे रे. विलास. मग माझ्या आखी गाडे कसे का मी नेतो मग?
आणि मित्रांनो, हे बघा दोन दोन आणि आज हिरवे चिंबोरे आहेत आपल्याला मिळाले ते बघा. एक गेलेला आहे, एक आहे हिरवा चिंबोरा. त्याला बामण्या म्हणतात. बामण्या बघा कसं पकडतंय. आता सुट्टे पण तरी पकडणार त्याला. आता आपण चालू की चिंबोरी आहे दिसते आहे गेली. बघूया. आता काही नाही ह्याच्यात. काढतो आपण गाडी, त्यात काय मिळालं ना.
चला मित्रांनो, आता आपण गाडी काढत आहोत. काही चिंबोरे मिळत नाही आता. बघा, आता आपण गाडी बघत एक पण चिंबोरं नाही मिळाला आहे. हे बघा, ह्याच्यातसुद्धा नाही आहे. तर आता तर मग रात्र पण खूप झालं आहे. आता आपण गाडी काढत आहोत आणि चाललो आता घरी. गाडी काढले तुम्हाला दिसतोय. मित्रांनो, घरी तुम्हाला दाखवतो किती चिंबोरे मिळाले आजचे. आज आपल्याला चिंबोरे भरपूरच मिळाले, तरी पण 20-22 चिंबोरे असतील. तर चला जाऊया आणि तुम्हाला दाखवतो.
पेऊचा फोन आला.
व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
बघा मित्रांनो, आज भेटली चिंबोरी बघा ह्याच्यात. बघा, आज आपल्याला एवढी चिंबोरी मिळाली.